आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जागतिक अनिश्चिततेच्या काळात जगभरातील तज्ज्ञांना केवळ भारताच्या जलद विकासाची निश्चिती वाटत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं. पंतप्रधानांच्या हस्ते आज गुवाहाटी इथं गुंतवणूक आणि पायाभूत सुविधांविषयी आयोजित ॲडव्हान्टेज आसाम शिखर परिषदेचं उद्घाटन झालं, त्याप्रसंगी ते बोलत होते. 2 दिवसीय शिखर परिषदेत 7 मंत्रिस्तरीय आणि 14 विषयाधारित सत्रांचं आयोजन करण्यात आलं आहे. दिल्ली विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज आम आदमी पक्षाच्या 15 आमदारांना बेशिस्त वर्तनामुळे निलंबित करण्यात आलं. निलंबित आमदारांमध्ये विरोधी पक्षनेत्या आतिशी आणि गोपाल राय यांचा समावेश आहे. नायब राज्यपाल VK Saxena आज सकाळी सभागृहाला संबोधित करत असताना मुख्यमंत्र्यांच्या दालनातून डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि शहीद भगतसिंग यांची छायाचित्र काढून टाकल्याच्या आरोपावरून विरोधी सदस्यांनी घोषणाबाजी सुरू केली. केंद्र सरकारनं अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती हिसकावून घेतली आहे, असा आरोप काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे केला आहे. शिष्यवृत्ती बंद केल्यामुळे सरकारची सबका साथ सबका विकास ही घोषणा या घटकांची थट्टा करणारी आहे, अशी टीका त्यांनी केली. केंद्र सरकारनं फक्त शिष्यवृत्तीत कपात केली असं नाही, तर दरवर्षी शिक्षणासाठीच्या निधीत 25% निधी कमी केला आहे, असा आरोपही त्यांनी केला. विदर्भाची काशी अशी ओळख असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील मार्कंडा देव इथल्या महाशिवरात्रीच्या यात्रेसाठी प्रशासन सज्ज झालं आहे. ही यात्रा 5 ते 6 दिवस भरते. 26 फेब्रुवारी अर्थात उद्यापासून होणाऱ्या या यात्रेसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालं आहे. जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा यांनी यापूर्वीच यात्रेत भाविकांसाठी पुरवण्यात येणाऱ्या सोयीसुविधांचा आढावा घेतला आहे. उद्यापासून सुरू होणाऱ्या यात्रेसाठी गडचिरोली आणि अहेरी आगारातर्फे जादा बसेसची सुविधा करण्यात आली आहे. बुलडाणा जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्यस्तरीय काँग्रेस नेते दादा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विविध पदांवर काम केलेले विजय अंभोरे यांनी काँग्रेसच्या सर्व पदांचा राजीनामा दिला असून याबाबत त्यांनी पत्रकार परिषद घेऊन घोषणा केली. बुलडाणा जिल्ह्यातील माजी आमदार आणि काँग्रेसचे नेते हर्षवर्धन सपकाळ यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर काँग्रेस पक्षाला जिल्ह्यातून ही पहिलीच गळती म्हटल्या जाते आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.